गेलं तर खूप आहे. चक्रभेदीने आतापर्यंत खूप काम केलेलं आहे, कारण माझ्याकडे जो ट्रेनिंगचा जो अनुभव होता त्यातनं बरंचसं शिकायला मिळालं आणि ते तुमच्यापर्यंत. आता सुद्धा आम्ही शिक्षणाचं साहित्य विधवा आणि एकल महिलांच्या मुलांना मिळावं, कारण त्यांना जास्त गरज आहे, म्हणून चौगुले सर, आता आता ते नाही आहेत कार्यक्रमात, रावसाहेब चौगुले सर, आश्लेषा इंगवले आणि मी, आम्ही सगळीकडे फिरलोय. या देवरुखमध्ये आम्ही फिरलोय की तुम्ही माणुसकी पण जिवंत राहिली पाहिजे आणि एका गरीब गरजूला पण वस्तू मिळाल्या पाहिजे. आम्ही फक्त माध्यम आहोत. मग त्या लोकांनी पण आम्हाला दिल्या. नीलम हेकशेटे आहे, जागुष्टे आहे, बॉम्बे स्टोअरचे मालक आहेत ना जागुष्टे, त्यांनी पण एक मूल दत्तक घेतलं. असे बरीच लोक आहेत ज्यांनी मुलं दत्तक घेतली आणि मग त्या ज्या वस्तू जमा केल्या त्या आम्ही इथे आणल्या आणि ह्याच्या आधी पण दिल्या. आमची परी आहे, परी आहे का? हां, तर परीला मी घरात जाऊन सामान दिलं, चित्रकलेचं किट दिलं, वह्या दिल्या. तिला दप्तर हवं होतं, तिला म्हटलं तुला आवडते तर दप्तर घे. अशा पद्धतीने कसे ना कसं करून त्या मुलांपर्यंत आम्ही काय केलं. बर, साड्या आणल्या, मागितल्या, आमच्या महिलांना पाहिजे चक्रभेदीच्या माध्यमातून. शैक्षणिक साहित्य आरते सरांनी सुद्धा गेल्या वेळेला भरपूर वह्या इथे आणलेल्या होत्या. त्या वह्या आम्ही सव्वीस जून तारखेला आपण आंतरराष्ट्रीय विधवा दिवस साजरा केला. आंतरराष्ट्रीय महिला दिन जसा असतो सर, जागतिक महिला दिन, तसा जागतिक विधवा दिन असतो, तो आपण साजरा केला सव्वीस तारखेला. त्यावेळेला आरते सरांनी एवढ्या वह्या आणलेल्या, त्या पण आपण दिल्या आणि बाकीच्या पण शैक्षणिक साहित्य आपण दिलं. आता मला सांगा की जे आलं ते मी मला ठेवलंय का? ते तुमच्यापर्यंत साड्या तुम्हाला मिळाल्या, बरोबर? जे शैक्षणिक साहित्य आलं ते तुम्हाला मिळालं.
मिळालं.
आता आपण बालसंगोपनचं जे करणार आहे ते दोन हजार दोनशे पन्नास रुपये एका मुलाचे आणि दोन मुलांचे चार हजार पाचशे रुपये, त्याचबरोबर दीड हजार तुमचे, असे एकूण सहा हजार रुपये कोणाच्या अकाउंटला पडणार आहेत?
आमच्या.
म्हणजे फायदा कोणाचा आहे?
आमचा.
म्हणजे संस्था कोणाची आहे?
आमची.
हे लक्षात घ्यायचं. काही जण म्हणतात तुमचा कार्यक्रम आहे ना, येताव. नाही हो, सॉरी, येऊ शकता. कार्यक्रम कोणाचा आणि कोणासाठी चाललंय सगळं?
आमचा.
हे कोणासाठी चाललंय?
आमचा. आमचा.
हे सगळं तुमच्यासाठी चाललंय. तुम्ही आतापर्यंत कधी तुम्हाला असं एकत्र बसवलंय कुणी? चला विधवा महिलांना बसा, तुमच्या अडचणी सांगा, असं आतापर्यंत झालेलं नाही. म्हणून तुम्ही एकत्र जेव्हा आपल्याला जाण्याची संधी येते तेव्हा आलं पाहिजे. आता मी जे जे सांगते ते ते तुम्हाला करायचं आहे. अर्ज लिहून लेखी, तुमचे जे प्रश्न आहेत ते सगळे लेखी असले, कारण सगळ्यांचे प्रश्न मी लक्षात ठेवू शकत नाही, तर ती तुम्ही काळजी घ्यायची. याच्यानंतर आपण सविस्तर नंतर बोलणारच आहोत. तर आपण तावरे सर आलेले आहेत, त्यांना मी थोडं विनंती करते की त्यांनी थोडं मार्गदर्शन करावं. यानंतर आपण शैक्षणिक साहित्याचं वाटप करणार आणि मग आपण तुम्ही आणि मी चर्चा करणार. मग आपल्या ज्या योजनांचं सगळं सविस्तर आहे ते आपण सांगणार आहोत. तुम्ही सगळ्यांनी ऐकून घेतल्याबद्दल thank you so much.